जेव्हा आपले केस आणि आपल्या भुवया यांच्यामधलं अंतर थोडंसं जास्त असतं तेव्हा त्याला बिग फोरहेड म्हणजे मोठं कपाळ असं म्हटलं जातं. आता ज्यांचं कपाळ मोठं आहे अशा मुलींना भाग्याच्या किंवा नशीबवान मुली म्हटलं जातं. आजकाल प्रत्येकजण आपल्याला जसे आहे तसे स्वीकारायला तयार आहे. मग मोठ्या कपाळाच्या मुलींनो, तुम्ही या बाबतीत मागे का राहताय? मोठं कपाळ तर मोठं कपाळ. पण तुम्ही जर तुमचं कपाळ मोठं असेल तर अशा कपाळावरती सुंदर hairstyle करू शकता आणि तुमचा लुक चेंजसुद्धा करू शकता आणि तुमचं मोठं कपाळ फ्लॉन्टसुद्धा करू शकता. आता जर तुमचं माझ्यासारखंच मोठं कपाळ असेल तर त्यासाठी कोणकोणत्या hairstyle करायच्या हे मी तुम्हाला सांगणार आहे. आता जेव्हा तुमचं कपाळ हे मोठं असतं तेव्हा अशा प्रकारे मागच्या बाजूला ओढून ताणून केस अजिबात बांधायचे नाहीत. यामुळे काय होतं, तुमचा चेहरा मोठा दिसतो आणि तुमचं कपाळसुद्धा त्यामध्ये मोठं दिसतं. जेव्हा तुमचं कपाळ मोठं असतं तेव्हा अशा वेळी तुम्ही अशा प्रकारची पफ hairstyle करू शकता. यामुळे काय होतं, तुमचा चेहरा जास्त मोठा दिसत नाही आणि नॅचरली अशा प्रकारच्या हेअरस्टाईलमुळे तुमचं कपाळसुद्धा लहान असल्यासारखं दिसतं. पुढच्या बाजूने तुम्ही अशा प्रकारे स्प्लिटसुद्धा काढू शकता. यामुळे एक छान मॉडर्न लुक येण्यासाठी सुद्धा खूप जास्त मदत होते. आता तुम्ही फरक बघू शकता, जेव्हा तुम्ही ओढून ताणून केस बांधता तेव्हा तुमचा चेहरा त्यामध्ये बराच मोठा दिसतो, पण जर तुम्ही अशा प्रकारे लूज hairstyle केली तर त्यामध्ये तुमचा लुक हा खूप सुंदर दिसतो. त्यामुळे जर तुमचं कपाळ मोठं असेल आणि तुम्हाला अशा प्रकारची hairstyle करायला आवडत असेल तर तुम्ही वरती पफ क्रिएट करा, यामुळे तुमचा लुक हा अधिक आकर्षक दिसेल. ही hairstyle तुम्ही घरीसुद्धा करू शकता, ऑफिसला जाताना सुद्धा करू शकता. तुम्ही डिफरन्स बघू शकताय. जर तुमचे केस खूप जास्त मोठे असतील, तुम्हाला ऑफिसला जाताना कॉलेजला जाताना जर पोनी घालायला आवडत असेल आणि तुमचं कपाळ जर थोडंसं मोठं असेल, अशा वेळी पोनी घालताना खूप जास्त ओढून ताणून पोनी अजिबात घालायची नाही. त्यामध्ये तुमचा लुक अजिबात चांगला दिसत नाही, त्यामध्ये तुमचं कपाळसुद्धा मोठं दिसतं. आणि त्यामुळे जेव्हा पण कधी तुम्ही पोनी घालाल तेव्हा अशा बाजूला पुढच्या बाजूने थोडेसे केस पुल करायचे आहेत आणि पुढच्या साईडला अशा छान अशा स्प्लिट्स काढायच्या आहेत. यामुळे काय होतं, तुमचं मोठं कपाळ थोडंसं हाईड होण्यासाठी आणि तुमच्या चेहऱ्याला व्हॉल्यूम ॲड होण्यासाठी आणि तुमचं कपाळ एकदम छोटं दिसण्यासाठी खूप जास्त मदत होते. तुम्ही बघताय अजिबात कपाळ मोठं असल्यासारखं दिसत नाही. अशा प्रकारे तुम्ही केसांना थोडासा व्हॉल्यूम ॲड करा, यामुळे तुमचा ओव्हरऑल लुकसुद्धा सुंदर दिसण्यासाठी खूप जास्त मदत होईल. रोजसाठी ऑफिसला जाताना कॉलेजला जाताना सुद्धा ही hairstyle अगदी आरामात करू शकता आणि तुमचं सुंदर कपाळ फ्लॉन्ट करू शकता. तुम्ही बघितलं, फक्त केसांमध्ये थोडासा व्हॉल्यूम ॲड केल्यामुळे सुद्धा तुमचा चेहरा पूर्णपणे वेगळा दिसत आहे. आता आपली पुढची जी hairstyle आहे त्यामध्ये आपण काय करणार आहोत, जर तुम्हाला मिडल पार्टिंग केसांचं जर आवडत असेल तर अशा वेळी मिडल पार्टिंग करताना अशा प्रकारे केस खूप जास्त ओढून ताणून अजिबात बांधायचे नाहीत. जेव्हा तुमचं कपाळ मोठं असतं तेव्हा मिडल पार्टिंग करताना पुढच्या बाजूने तुम्ही अशा प्रकारे कोणतीही hairstyle करू शकता. आता यासाठी मी पुढच्या बाजूने थोडेसे केस काढून घेतलेले आहेत आणि मागचे जे केस आहेत त्याचे अशा प्रकारे ट्विस्ट करत छान मागच्या बाजूला जाऊन पिनअप करायचे आहेत. आता ही जी hairstyle आहे ती तुम्ही आंबाड्यासाठी करू शकता, कुठल्या लग्नासाठी जर साडी घालणार असाल साडीवरती करू शकता, कुठल्याही कार्यक्रमासाठी करू शकता किंवा डेली बेसिसवरती जर तुम्ही ऑफिस कुठे बाहेर जाणार असाल तरीसुद्धा ही hairstyle अगदी आरामात करू शकता. आता पुढच्या बाजूचे जे केस आहेत ते आपल्याला थोडेसे अशा प्रकारे काढून घ्यायचे आहेत आणि मागच्या बाजूला छान अशा प्रकारे hairstyle करून घ्यायची आहे. ही hairstyle करून जर तुम्ही मागच्या बाजूला आंबाडा घातला तर तुमचा लुक हा खूप सुंदर दिसतो आणि यामध्ये तुमचं कपाळसुद्धा अजिबात मोठं दिसत नाही. आता जे उरलेले पुढचे केस आहेत ते अशा पद्धतीने कपाळावरून घ्यायचे आहेत, जेणेकरून तुमचं जे कपाळ आहे ते हाईड होईल आणि मोठं अजिबात दिसणार नाही. शिवाय तुमचा चेहरासुद्धा त्यामध्ये बारीक दिसण्यासाठी मदत होईल. तुम्ही बघू शकताय इन्स्टंटली तुमचं जे मोठं कपाळ आहे ते एकदम बारीक दिसायला लागतं. अशा प्रकारची हेअरस्टाईलसुद्धा तुम्ही नक्की ट्राय करू शकता. यामध्ये तुम्ही केससुद्धा बांधू शकता, रिकामेसुद्धा सोडू शकता. आता पुढची जी हेअरस्टाईल आहे ती तितकीच सोपी आणि तेवढीच सुंदर दिसणारी हेअरस्टाईल आहे. आपण काय करतो, जेव्हा कपाळ मोठं असतं तेव्हा खूप जास्त फ्लॅट पडून हेअरस्टाईल करतो, पण तुम्ही ही हेअरस्टाईल नक्की ट्राय करा. त्यासाठी काय करायचं आहे, त्यासाठी पुढच्या बाजूचे छान असे केस वरती घ्यायचे आहेत आणि ते रबरच्या सहाय्याने अशा प्रकारे सिक्युअर करायचे आहेत. हे केस अशा प्रकारे एका बाजूला नेऊन छान पिनअप करायचे आहेत. ही हेअरस्टाईल जर तुमचं मोठं कपाळ असेल तर खूप सुंदर दिसते. या हेअरस्टाईलवरती तुम्ही केस रिकामे सोडू शकता, पोनी घालू शकता, निम्मे केस घेऊन क्लचरच्या सहाय्याने लावू शकता. ही हेअरस्टाईल मोठ्या कपाळाच्या मुलींना अतिशय सुंदर दिसते. यामुळे त्यांचं कपाळ हाईड होण्यासाठी खूप जास्त मदत होते आणि त्यांचा चेहरासुद्धा त्यामध्ये बारीक दिसतो. त्यामुळे सोपी आणि तितकीच सुंदर दिसणारी जर तुम्हाला हेअरस्टाईल करायची असेल तर ही वन साईड हेअरस्टाईल तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. आपण काय करतो, नेहमी हेअरस्टाईल करताना घाईघाईमध्ये अशा प्रकारची कॉमन हेअरस्टाईल करतो, ती म्हणजे आपण निम्मे केस घेऊन क्लचरच्या सहाय्याने वरती लावतो. पण जेव्हा आपण अशा प्रकारची हेअरस्टाईल करतो तेव्हा आपला लुक हा त्यामध्ये अजिबात चांगला दिसत नाही. कुठे गबाळ्यासारखा लुक आपल्याला येतो आणि आपला चेहरा हा ओढल्यासारखा दिसतो. त्यामुळे अशा प्रकारची हेअरस्टाईल कुणीही अजिबात करायची नाही. कधीही हेअरस्टाईल करताना जर तुमचं कपाळ मोठं असेल किंवा रेग्युलर बेसिसवरती अशा प्रकारे थोडासा वरच्या बाजूला केसांना व्हॉल्यूम ॲड करायचा आणि पुढच्या बाजूने छान अशा प्रकारे स्प्लिट्स काढायचे. यामुळे तुमचं जर कपाळ मोठं असेल ते सुद्धा हाईड होईल आणि तुम्हाला एक मॉडर्न लुक येण्यासाठी सुद्धा खूप जास्त मदत होईल. त्यामुळे अशा प्रकारची हेअरस्टाईल तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आता तुम्ही डिफरन्स बघू शकताय. जर तुम्ही फ्लॅट हेअरस्टाईल केली तर तुमचा चेहरा त्यामध्ये मोठा दिसतो. अशा प्रकारच्या हेअरस्टाईलमुळे लगेचच तुमच्या चेहऱ्यामध्ये चेंजेस दिसून येतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.